तर हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मी काय बनवलं आहे आज. या आहे आळूच्या वड्या. तुम्हाला तर माहितीच असेल आणि प्रत्येकाची ही पद्धत आहे वेगवेगळ्या बनवण्याची. तर चला आज मी तुम्हाला दाखवते माझी पद्धत. तर इथे मी काय केलं आहे, खूप सारे आळूचे पानं घेतले ज्यांना मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. ज्यांना की ते डाग पण असतात नाही का, ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे एकदम. तुम्ही बघू शकता आता मी पानं धुवून घेतले. इथं आता मी घेतले पेस्ट बनवण्यासाठी इथे मिक्सर घेतले, त्यामध्ये खूप साऱ्या हिरव्या मिरच्या आणि थोडंसं लसूण घेतलं आहे मी, ज्याला मी ग्राइंडमध्ये टाकून घेणार आहे आता. ज्यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे जिरे. त्याचा खूप छान फ्लेवर येतो आळूच्या वड्यांमध्ये. तुम्ही बघू शकता आता याला मी याची मस्त पेस्ट बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता जास्त बारीक करायची नाही आहे, जास्तही जाडसर ठेवायची नाही आहे. तर आता मी इथे एक पातेलं घेतलं आहे ज्यामध्ये मी हा बेसनचा घोळ बनवून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी आता काय करणार आहे, 2 मोठे चमचे बेसन ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. तर इथे मी घेतलं आहे बेसन. आता त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, वड्या कुरकुरीत होण्यासाठी मी इथे 1 चमचा तांदळाचं पीठ यूज करणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करा, नाही केलं तरी काही हरकत नाही. आता इथे मिरची लसूणची जी मी पेस्ट करून ठेवली होती ती मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर मी इथे रंगासाठी थोडीशी हळद टाकली आहे. त्यानंतर मी इथे घेतलं आहे चवीपुरतं मीठ. तुम्ही बघू शकता आता ते सर्व मी व्यवस्थित टाकलं आहे. आता त्यानंतर काय करणार आहे, मी अर्धा लिंबू यामध्ये थोडासा टाकणार आहे, जेणेकरून आळूचे पानं आपल्याला घशामध्ये थोडंसं खरखर लागतं ना, त्यामुळे मी इथं लिंबू ॲड करून घेणार आहे. जर तुमची पानं गावठी असेल तर काही न ॲड केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून एकदम असा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. खूप पातळ करायचा नाही, कारण आपण पानांसाठी हे बाइंडिंगसाठी करणार आहे. तुम्ही बघू शकता आता एकदम घट्ट असा मी याचा बनवून घेतला आहे. तर आता मी एक ताट घेतलं आहे ज्यावर मी हे पानं मांडून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी आता. इथे मी पानं स्वच्छ केले, जे मागचं देठ होतं ते सुद्धा काढून घेतलं आहे आणि असं थोडंसं लाटून घेतलं आहे जेणेकरून आपल्याला फोल्ड करायला प्रॉब्लेम होणार नाही. तर आता मी काय करणार आहे तुम्हाला इथे दाखवते मी कशा वडं बनवणार आहे. तर आता एक पान घेतलं आहे मी, त्यावर आता जे बेसन आहे त्याची एकदम पातळ लेअर आपण अशा हाताने पसरून घ्यायची आहे, व्यवस्थित सर्वीकडे लागेल असं पसरून घ्यायचं आहे बेसन. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीही करू शकता. आता प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. आता आमच्या घरी अशा पद्धतीने बनतात, तर मी तुम्हाला दाखवते ही माझी पद्धत आहे. तर याच्यावर आपण काय करणार आहे, एक एक करून पान ठेवून आपण प्रत्येकाला बेसन लावून घेणार आहे. तर ही प्रोसेस आपल्याला 7 ते 8 वेळेस करायची आहे. तुम्ही बघू शकता आता मी उलटं पान ठेवलं आहे, यालासुद्धा मी बेसन लावून घेणार आहे. आता परत मी पान ठेवून अशी ही प्रोसेस मी 6 ते 7 वेळेस रिपीट करणार आहे. तुम्ही बघू शकता बेसनाची लेअर एकदम पातळ लावायची आहे आपण, तेव्हाच आपल्या वड्यांची आपल्याला लेअर दिसेल त्यामध्ये.
तुम्ही बघू शकता आता मी खूप सारे पानं लावले आहे. तर आता इथे पानं लावून झाले आहे माझे. तर आता मी काय करणार आहे, दोन्ही बाजूनी थोडं थोडं फोल्ड करून घेणार आहे आणि त्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा मी थोडंसं फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा. आणि आता जे मी बाजू मी फोल्ड केला होता त्यावर सुद्धा थोडंसं बेसन लावणार आहे, जेणेकरून आपली वडी चिटकून राहील. तर आता मी हे काय करून घेणार आहे, उलटं करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता इथं मी फोल्ड करते आहे वडी. तुम्ही सुद्धा असंच करायचं. तुम्ही बघू शकता एकदम प्रेस करून आपल्याला ही वडी फोल्ड करायची आहे, जेणेकरून आपली वडी खूप मस्त बनेल, जिच्यामध्ये गॅप राहणार नाही. तुम्ही बघू शकता एकदम इझी बनवून तयार आहे आपली. तुम्ही बघू शकता एकदम मस्त वडी बनलेली आहे. आता काय करणार आहे मी, याला एका चाळणीमध्ये ज्यामध्ये मी शिजवणार आहे वड्या, त्या चाळणीमध्ये मी याला लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता तुम्हाला पुन्हा एकदा मी वडी बनवून दाखवणार आहे. तर मी ते पानं लावलेले आहे. आता मी तुम्हाला फोल्ड करून पुन्हा एकदा वडी वळवून दाखवते. तुम्ही बघू शकता इथे थोडंसं पान फाटलं होतं, त्याला काही हरकत नाही, आपण ते चिटकून घेऊ. तुम्ही बघू शकता आता मी खाली न फोल्ड करता अशी वडी दुमडून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. तर हे हळूहळू आपल्याला ही वडी अशी वळवून घ्यायची. थोडंसं मी बेसन लावते आहे कारण की चिटकून राहायला पाहिजे. तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आपण ह्या वड्या बनवू शकतो. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपली ही सुद्धा वडी बनवून तयार आहे. तर अशाच प्रकारे आता मी सर्व वड्या बनवून चाळणीमध्ये ठेवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता इथे माझ्या 5 वड्या बनवून झालेल्या आहे. आता मी ते एक पातेलं घेतले ज्यामध्ये मी लिंबू टाकले आणि पाणी टाकून उकळून घेतले. त्यावर आता मी या वड्या शिजवण्यासाठी ठेवणार आहे. अर्धा तास आपल्याला लागेल या वड्या शिजण्यासाठी. तर मी आता इथे झाकण लावून घेतलं होतं. आता मी बघू शकता तुम्ही अर्ध्या तासानंतर आपल्या वड्या शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता आता एकदम मस्त आपली वडी इथे बनून तयार आहे. तर आता मी इथे तळण्यासाठी घेते. आता मी हे वड्या कापून घेणार आहे. सेम स्टेप आहे जी आपण कोथिंबीर वडीमध्ये यूज केली होती. आता या पातळ पातळ आपण याच्या स्लाइससारख्या या कापून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी इथे एक वडी पूर्ण कापून घेतली आहे, ज्यांना मी आता तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त लेयर्स दिसत आहे वड्यांच्या आपल्या. तर आता इथे मी घेतला आहे तवा. तव्यामध्ये खूप सारं तेल घेतलं आहे ज्यामध्ये मी वड्या फ्राय करून घेणार आहेत. मी यांना ड्रीप फ्राय करणार आहे. तुम्ही शॅलो फ्राय केलं तरी काही हरकत नाही. तर आता मी त्या सर्व वड्या टाकून घेतल्या आहे आणि एकदम मस्त एकदम खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्या वड्या तळून घेणार आहे. व्यवस्थित आलटीपलट करून आपण ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम, जेणेकरून आपल्या वड्या जळणार नाही. तुम्ही बघू शकता आता इथे मस्त आपल्या वड्या तळल्या जात आहेत आणि वासही खूप छान सुटला आहे. तुम्ही बघू शकता आता मी आलटपलट करून व्यवस्थित वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे.
तुम्ही वड्यांमध्ये लाल तिखट टाकलं तरीही काही हरकत नाही. मी इथे हिरव्या मिरच्या यूज केलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथे मस्त आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आता एकदम कुरकुरीत झाल्या आहे आपल्या वड्या. तर मी आता काय करणार आहे, यांना काढायची वेळ झालेली आहे. एकदम व्यवस्थित तळून तयार आहे आपल्या वड्या. तर आता मी एका चाळणीमध्ये यांना काढून घेणार आहे, जेणेकरून याचं सर्व तेल निथरून परत तव्यामध्ये पडेल. तर तुम्ही बघू शकता आता मी सर्व वड्या काढून घेतल्या आहे. तर एकदम मस्त खुसखुशीत खमंग आपली आळूवडी बनून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा की तुमच्या वड्या कशा बनल्या. Thank you so much for watching.